हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी तूप बनवणार आहोत. याआधी आपण लोणी कसं बनवायचं आणि सॉल्टेड बटर कसं बनवायचं ते पाहिलं होतं. त्यामुळे तुम्हाला जर घरच्या घरी तूप बनवायचं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. इथे मी दुधाचे पॅकेट्स घेतलेले आहेत. इथे आपण फुल क्रीम मिल्क वापरणार आहोत, जेणेकरून लोणी हे जास्त प्रमाणात निघेल. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की या भांड्याच्या बॉटमला दूध चिटकत नाही. आता हे तिन्ही पॅकेट मी या टोपामध्ये ओतून घेणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे दूध अगदी मंद आचेवरती गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस जास्त फास्ट करायचा नाही, अगदी लो ठेवायचा आहे. लो गॅसवरतीच आपल्याला हे दूध छान गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून या दुधाला छान अशी साई येईल. आता इथे पाहू शकता तुम्ही, आपलं दूध छान गरम झालेलं आहे. आता याच्यावरती मी जाळी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून शाई ही अशीच राहील आणि नॉर्मल झाल्यानंतर हा टोप मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दूध आता हे छान थंड झालेलं आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता एकदम जाड अशी साई आलेली आहे. आता आपल्याला अशा कडा सोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ही शाई अशी छान निघून येईल. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी जाडसर अशी साई आलेली आहे. इथे आपल्याला स्टील किंवा काचेच्या भांड्यामध्येच साई साठवून ठेवायची आहे. साई साठवण्यासाठी आपल्याला ॲल्युमिनियम किंवा प्लास्टिकच्या भांड्याचा बिलकुलही वापर करायचा नाही. इथे मी सर्व शाई या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि हे दूध आपण वापरणार आहोत, त्यासाठी मी बाजूला ठेवून देते. आता ही जी साई काढलेली आहे त्यामध्ये मी आधीच एक चमचा एवढं विरजण टाकून घेणार आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. यामुळे काय होतं की आपण यापासून निघणारं ताक हे खाऊ शकतो आणि आपण बिना विरजण घालता जर साई अशी साठवत राहिलो तर त्याचा कडवट असा वास येतो आणि ते ताक देखील खाल्लं जात नाही. याला छान मिक्स करून हा टोप फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि त्यानंतर रोज रोजची जी साई निघेल ती याच पद्धतीने काढून या टोपामध्ये साठवून ठेवणार आहे. या टोपामध्ये मी साई जमा करून घेतली होती आणि जेव्हा जेव्हा यामध्ये साई टाकेल तेव्हा तेव्हा याला छान असं मिक्स करून घेतलं होतं. आता यामध्ये आपल्याला अजून एक चमचा एवढं विरजण टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला 5 ते 6 तासांसाठी किंवा मग यापासून निघणारं ताक हे थोडंसं आंबट जर आपल्याला हवं असेल तर आपण रात्रभरासाठी सुद्धा याला असंच फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवायचं आहे. हा टोप मी असाच बाहेर ठेवून दिला होता. इथे पाहू शकता तुम्ही, इथे छान असं विरजण लागलेलं आहे. आता इथे मी चमच्यानेच हे लोणी काढून घेणार आहे. जर आपल्याकडे असा हँड विस्कर असेल तर त्याचा वापर देखील आपण करू शकतो, पण मी इथे या चमच्यानेच याला असं छान ढवळत राहत त्यापासून लोणी काढून घेणार आहे. आपण जर उन्हाळ्याच्या दिवसात लोणी काढत असू तर यामध्ये आपल्याला अशा आईस क्यूब टाकून घ्यायच्या आहेत आणि याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता गरमी जास्त आहे त्यामुळे मी यामध्ये थोडंसं थंड पाणी देखील टाकणार आहे. इथे मी अर्धा वाटी एवढं थंड पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि यालासुद्धा असं छान फिरवून घेणार आहे. आपण जेव्हा मिक्सरमध्ये लोणी काढतो तेव्हा भांड्याला खूप सारं लोणी लागून ते वायासुद्धा जातं, त्यामुळे असं जर चमच्याने आपण लोणी काढलं तर ते वायासुद्धा जात नाही. यानंतर मी अजून 7 ते 8 आईस क्यूब यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि याला 5 मिनिटासाठी आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. यानंतर हे लोणी निघून आलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हे लोणी निघून तयार आहे. लोण्याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये आपण आधीच विरजण घातलेलं होतं, त्यामुळे यापासून निघणारं ताकसुद्धा आपण खाऊ शकतो. आता आपल्याला एक टोप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या लोण्यातील थोडा थोडा गोळा घेऊन आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 वेळा हे लोणी आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या तुपाला आंबटसर असा वास येणार नाही. तर या भांड्यातील पूर्ण लोणी मी काढून या भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि यानंतर मी 2 ते 3 वेळा हे लोणी छान धुवून घेणार आहे. आता हे ताकसुद्धा आपण खाऊ शकतो. खाण्यासाठी हे ताक मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. त्यानंतर हे लोणी छान 2 ते 3 वेळा मी धुवूनसुद्धा घेणार आहे. यानंतरच आपल्याला हे कडवून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही, मी हे लोणी धुण्यासाठी जेव्हा तिसऱ्या वेळी पाणी घातलं तेव्हा सुद्धा यामधून असं ताकाचा थोडासा अंश निघत होता. यानंतर हे जोपर्यंत पाणी एकदम स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे धुत जायचं आहे. आता हे पाणी मी काढून टाकणार आहे. आता इथे तूप कडवण्यासाठी मी एक जाडबुडाची स्टीलची कढईसुद्धा घेतलेली आहे आणि हे धुतलेलं लोणी आपल्याला या कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी पांढरं शुभ्र आणि छान असं लोणी आपलं निघून तयार आहे. आता आपल्याला हे गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि याला असं ढवळून घ्यायचं आहे आणि छान असं कडवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी 5 ते 6 दिवसाच्या साईपासून आपण खूप सारं लोणी काढू शकतो. आता यातील थोडंसं लोणी मी माझ्या मुलींना खाण्यासाठी बाजूलासुद्धा काढून ठेवलं होतं.
आणि यानंतर हे लोणी मी छान असं कडवून घेणार आहे. आपल्याला जर हवं असेल तर यामध्ये आपण याला छान असा सुवास येण्यासाठी यामध्ये खाऊचं पान किंवा मग तुळशीचे पानेसुद्धा टाकू शकतो. अगदी 4 ते 5 मिनिटानंतर आपलं असं छान असं लोणी वितळलेलं आहे आणि या तुपाचा देखील छान असा वास येऊ लागलेला आहे, पण बुडबुडे अजून येत आहेत, त्यामुळे पूर्ण तूप देखील तयार झालेलं नाही. अजून आपल्याला 1 मिनिट ते 2 मिनिटासाठी याला असंच कडू द्यायचं आहे. याच्यातील बुडबुडे थोडे कमी झालेले आहेत, मात्र यावरती जो फेस आहे तो अजून तसाच आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही बुडबुडे अगदीच कमी झालेले आहेत. आता मी गॅससुद्धा बंद केलेला आहे, कारण आपली कढईसुद्धा जास्त गरम आहे. आता थोड्याच वेळात हा फेससुद्धा कमी होईल. हा फेस देखील आता कमी झालेला आहे आणि हे तूप आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. तूप हे आपलं छान थंड झालेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकदम छान असं तूप तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. यासाठी मी इथे एक टोप घेतलेला आहे आणि हे तूप गाळण्यासाठी एक गाळणीसुद्धा घेतलेली आहे. तूप हे आपल्याला काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, जेणेकरून तूप हे छान टिकेल. आता सगळ्यात आधी आपल्याला हे तूप गाळून घ्यायचं आहे. आता या कढईतील हे तूप मी या गाळणीने या भांड्यामध्ये पूर्णपणे गाळून घेणार आहे, जेणेकरून या तुपाची जी बेरी आहे ती या गाळणीमध्ये राहील आणि तूप हे एकदम छान आणि रवाळ असं दिसून येईल. इथे पाहू शकता तुम्ही ही बेरी जी होती ती या गाळणीमध्ये राहिलेली आहे. ही बेरी आपल्याला टाकून द्यायची नाही, तशीच ठेवून द्यायची आहे. आता या कढईमध्ये जी ही तुपाची बेरी आहे ती आपण अशीसुद्धा खाऊ शकतो. अशी खायलासुद्धा ती खूप छान लागते, नाहीतर गरम गरम भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतो. आता हे तूप जे आहे ते आपल्याला काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचं आहे, जेणेकरून तूप जास्त दिवसासाठी छान असं टिकून राहील. आणि यानंतर हे राहिलेलं जे तूप आहे ते मी रोजच्या वापरासाठी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी कमी दिवसामध्ये जी आपली रोजची साई असते ती जर आपण बाजूला काढून ठेवली तर शुद्ध असं तूप आपण घरच्या घरी बनवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.